हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Client. Clientचा मराठीत अर्थ गिराईक, ग्राहक, वकिलाचे पक्षकार, अशील, कूळ, भागीतली माहिती साठविणाऱ्या संगणकाशी जोडलेला संगणक किंवा उपसंगणक होत आहे. Clientला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Some of my clients are corporate heads and political leaders. दुसरा वाक्य आहे, We believe in providing the best service to our clients. तिसरा वाक्य आहे, He refused to reveal the identity of his client. चौथा वाक्य आहे, She was engaged in conversation with a client. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.